गोंधळी बुवा.
लोकजागरणाच्या परंपरेप्रमाणे या ठिकाणी 14 विद्या आणि 64 कलांचा अधिपती गणराया गणपतीचा गण झाला.
वा वा.
वंदन झालं, तो गणराज या ठिकाणी आला, या ठिकाणी सुंदर असं नर्तन केलं.
वा.
आता वेळ आहे त्या जगदंबेला या ठिकाणी बोलवायची.
वा वा वा.
आणि मग त्या आईला बोलवायचं कसं?
कसं कसं कसं
बोलवायचं? ते ताईंनी गोंधळातून बोलवायचं.
बर बर.
अंबाबाई लाडी लाडी ग, अग अंबाबाई लाडी लाडी ग, काग धरीलास राग धरीलास राग. अंबाबाई लाडी लाडी ग, काग धरीलास राग धरीलास राग.
अंबाबाई लाड लाड ग, काग धरीलास राग धरीलास राग.
काग धरीलास राग धरीलास राग.
अंबाबाई लाड लाड ये ग, काग धरीलास राग धरीलास राग.
तू ग सत्वाची खरी अंबाबाई, तुझ्यासाठी मी आलो पायी पायी.
तुझ्यासाठी मी आलो पायी पायी, तुझ्यासाठी मी आलो पायी पायी.
तू ग पुढं पुढं, तू ग पुढं पुढं, मी ग तुझ्या माग. काग धरीलास राग धरीलास राग. अंबाबाई लाडी लाडी ग, काग धरीलास राग धरीलास राग.
अंबाबाई लाड लाड ये ग, काग धरीलास राग धरीलास राग.
तुझ्या चरणाची लागली या गोडी, सोड मनाची अंबाबाई आढी.
सोड मनाची अंबाबाई आढी, सोड मनाची अंबाबाई आढी.
काग केला तू, काग केला तू भक्तांचा ठाण, काग धरीलास राग धरीलास राग. अंबाबाई लाडी लाडी ग, काग धरीलास राग धरीलास राग.
अंबाबाई लाड लाड ये ग, काग धरीलास राग धरीलास राग. अंबाबाई लाड लाड ये ग, काग धरीलास राग धरीलास राग.
सांग देवी माझ्या भावला तू भावला, सुखी हाय मी माझ्या गावाला. सांगा देवी माझ्या भावाला तू भावला, सुखी हाय मी माझ्या गावाला.
सांगा देवी माझ्या भावाला तू भावाला, सुखी आहे मी माझ्या गावाला.
सासरा माझा बाबा परी, सासू माझी आई खरी.
सासू माझी आई खरी, सासू माझी आई खरी.
भक्ती माझ्या जीवा भावला ग भावला, सुखी हाय मी माझ्या गावाला. सांगा देवी माझ्या भावाला तू भावला, सुखी हाय मी माझ्या गावाला.
सांगा देवी माझ्या भावाला तू भावाला, सुखी आहे मी माझ्या गावाला. सांगा देवी माझ्या भावाला तू भावाला, सुखी आहे मी माझ्या गावाला.
कुंकू जणू काळमणी, मायाळू ग माझा धनी.
मयाळू ग माझा धनी, मयाळू ग माझा धनी.
तोच आधार आहे जीवाला ग जीवाला, सुखी हाय मी माझ्या गावाला. सांगा देवी माझ्या भावाला तू भावाला, सुखी हाय मी माझ्या गावाला. सांगा देवी माझ्या भावाला तू भावाला, सुखी हाय मी माझ्या गावाला. सांगा देवी माझ्या भावाला तू भावाला, सुखी हाय मी माझ्या गावाला. सुखी हाय मी माझ्या गावाला. सुखी हाय मी माझ्या गावाला.
वा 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 वा. गोंधळी बुवा, हे किती आणली आणि मोजा बरं एकदा.
का? 1 2 3 4 5 असं करा, तुम्ही तिकडून मोजा, मी इकडून मोजतो, म्हणजे लवकर होईल.
बरं बरं. 6 7 8 9 10 11 12 13 14, 4 बाकी अजून ते आले नाही.
हा,
एकदा टाळ्या वाजवा सगळ्यांकरता. देवीला 18 होते, 18 कंप्लीट करायचे होते, पुढच्या वर्षी नक्की पूर्ण होते. देवी आली आता, आता खंडोबाला बोलव.
तुम विनविते हर घडी धरू नकाडी, हो देवा सोडा ना.